उपमुख्यमंत्री अजित पवार हे पिंपरी चिंचवडमध्ये नागरी समस्येवर जनसंवाद सभा घेत आहेत. नागरिकांच्या समस्या ऐकून अधिकाऱ्यांना त्या समस्येवर निराकरण करण्याच्या सूचना देत आहेत. अशातच आता अजितदादांकडे आपल्या शाळेच्या समस्या घेऊन काही चिमुकले आल्याचे पाहायला मिळालं. यावेळी शाळेच्या शेजारी असलेल्या कचरा डेपोमुळे विद्यार्थ्यांना होत असलेल्या त्रासावर या चिमुकल्यांनी अजितदादांकडे उपाययोजना करण्यासाठी विनंती केली. यावर अजितदादांनी त्वरित अधिकाऱ्यांकडून माहिती घेत अजूनही अडचणी का सोडवण्यात आली नसल्याचे विचारणा केली. चिमुकल्यांनी मांडलेल्या आपल्या समस्येवर दादांच्या आदेशानंतर कारवाई कधी होते हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे.
मी कलर्स इनोव्हेशन अकॅडमीची विद्यार्थिनी चिन्मयी पांडे आहे आणि मी सहावीत शिकते. आणि मला पण शौर्यने जे म्हटलं तेच म्हणायचं होतं की आमच्या स्कूलला लागूनच एक कचरा डेपो आहे, ज्याच्यामुळे आमच्या स्कूलमध्ये खूप दुर्गंध, डास आणि उंदरं वाढतात आहेत. आणि आम्हाला या समस्या म्हणजे आम्ही अजितदादांना विनंती करतो की हा कचरा डेपो तुम्ही कुठेतरी स्थानांतरित करावा आणि आमच्या स्कूलमधले जे झाडं आहेत ते बोलू नाही शकत आहे, पण म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय की प्लीज अजितदादा, तुम्ही आमच्या स्कूलच्या कचरा डेपोला प्लीज कुठेतरी स्थानांतरित करा.
मी इकडं अडचण घेऊन आलोय की आमच्या स्कूललाच लागून एक कचरा डेपो आहे, तर तो हटवावा, कारण की त्यामुळं आमच्या शाळेत दुर्गंध येतोय, डास पण वाढायला लागलेत आणि कधी कधी उंदरं पण येतील. म्हणून मी माननीय अजितदादा पवारांना ही विनंती करतो की ते कचरा डेपो दुसरीकडे हटवावा.
आम्ही सगळे विद्यार्थी आणि शिक्षकगण इथं कलर्स इनोव्हेशन अकॅडमी ताथवडे इथनं आलो आहे. तर आमच्या शाळेला लागूनच एक कचरा डेपो तिथं 2 वर्षापासनं आता आहे आणि आपली शाळा पण 2000 म्हणजे 2 वर्ष झाले असे तिथं आहोत आपण. तर तिथं ते कचरा डेपोमुळे खूप दुर्गंध असे येते आपल्या शाळेत, तर मुलांना कॉन्सन्ट्रेट करायला खूप त्रास होत आहे. तर आपण हे सगळे प्रॉब्लेम्स घेऊन वेगळ्या अथॉरिटीजकडे गेलो. 2024मध्ये आपण कमिशनर ऑफिसमध्ये गेलो, हेल्थ डिपार्टमेंटकडे गेलो आणि हेल्थ डिपार्टमेंटला विनंती केली आणि ते आपल्याला व्हिजिट पण देऊन गेले आणि त्यांना पण जाणवलं की हो, खरंच मुलांना खूप त्रास होत आहे. पण एक वर्ष होता आलंय आणि काही झालं नाही. आणि तिथं तुम्ही बघितलं तर ते फक्त आमची शाळा नसून ते पूर्ण एज्युकेशन झोन आहे. तिथं वेगवेगळ्या शाळा, वेगवेगळ्या कॉलेजेस पण आहे आणि बाजूला रेसिडेन्शियल झोन पण आहे. तर त्यामुळे आपल्याला खूप त्रास होत आहे आणि आमची फक्त इतकंच विनंती आहे की त्या कचरा डेपोला तुम्ही कुठंतरी वेगळीकडे जिथं कोणालाही त्रास नको व्हावा असं शिफ्ट करावा. आणि दादांनी त्यांच्या अथॉरिटी, त्यांच्याकडे जे झोन होते त्यांना विचारून घेतलं की ते अजून या लोक तुमच्याकडे आले पण तुम्ही काही ॲक्शन का नाही घेतला.
दादांना तुम्ही आता भेटले, दादांनी काय तुम्हाला?
तर त्यांनी आता सांगितलं आहे की त्यांच्याकडे एक ऑल्टरनेट लोकेशन असं आहे आणि ते लवकरच लवकर आम्हाला ते शिफ्ट करून देणार आहेत.
नाव सांगा.
माझं नाव अर्चना चुग आहे आणि मी कलर्स इनोव्हेशन अकॅडमी इथं मॅनेजमेंट आणि ॲडमिनिस्ट्रेशन असं सगळं बघते.